कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहे सोया चंक राईस चायनीजवाला. पहिल्यांदा तांदूळ घ्या, भिजवा, मस्तपैकी त्याला शिजवा. काय मस्तपैकी त्याला टाका, थोडी लवंग बी टाकायची बरं का, म्हणजे त्याचा चांगला वास घुमतो तांदळात. अशा प्रकारे तांदूळ सगळा भिजवून मस्त शिजवून तयार करून घ्या. तांदूळ तयार झाल्यावर काय काय घ्यायचं सांगतो आता बघा. पहिल्यांदा आपल्याला लागेल शिमला मिर्च आणि कांदा, गाजर, गाजरानंतर घ्या काळी मिरची मसाला, मीठ, आपलं लसूण, आलं बरं का. आणि सगळ्यात मेन सोया चंक घ्यायला विसरू नका. आणि आपल्याला पाहिजे शेजवान चटणी, chilli vinegar, dark soy sauce. हे तिन्ही पण बाजारात भेटतं, घेऊन टाका. पहिल्यांदा गॅस पेटवायचा, त्याच्यानंतर काय करायचं सांगतो. पहिलं पाणी ओतायचं. एक ग्लास पाणी ओतलं, अजून पाहिजे पाणी, थांबा घेऊन येतो पाणी. पहिलं जार थोडा लांब आहे पाण्याचा, आलो घेऊन, गडबड नका करू. अर्धा ग्लास अजून पाणी ओतायचं आणि मग घ्यायचे आपले सोया चंक आणि त्याला मस्तपैकी टाकून द्या. टाकून दिले की त्याला किती वेळ ठेवायचं, जोपर्यंत ते चांगलं फुगत नाही पाणी ओढून तोपर्यंत त्याला तसंच ठेवायचं. लगेच फुगतंय बरं का, लय वेळ नाही लावत ती. आपण त्याला मस्तपैकी फुगून घेऊ. फुगल्यावर आपण पहिला आपला आवडीचा कांदा कापू. ये इकडून काप, ये तिकडून काप, ये मधनं काप आणि काढ त्याचं टरफाळ, त्याचं वेगळा टरफाळ काढलं की ये आपलं आवडीचं काम. ये काट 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 काट. ह्या वेळेस लय मोठं नाही कापायचं बरं का, असं बारीक कापून घ्यायचं. आणि ह्याच्यापेक्षा बारीक नाही करायचं बरं का, नाही तर चवीला मग कांदा कांदा लय लागल. असं उभा चिरून घ्यायचा फक्त. दुसरा बी घे, हे उभा चीर घे, काट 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 कापून कांदा पटापटा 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 कापून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला अजून 2-3 वस्तू कापायच्यात. पहिला कांदा कापला की आता आपण घेऊ शिमला मिर्च. शिमला मिर्च घ्यायची आहे, हेकडून छाटली आणि आतलं पटक्याने काढलं. हे आतल्या बिया घे काढून, कडचं घे काढून आणि मग शिमला मिर्च पण मस्तपैकी कापून घ्यायची.
शिमला मिर्च कापली मधनं आणि मग त्याचे उभे तुकडे करायचे. कसे? असे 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 असे, दान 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 दान, सुट्टीच नाही. घे शिमला मिर्च पण कापून. शिमला मिर्च पण उभी कापायची, सगळंच उभं कापायचं बरं का. हे पण घे उभं कापून, म्हणजे कसं खायला मस्त लागतं. लय बारीक सारीक कापलं की मग चायनीज राईसमध्ये मजा येत नाही. एक एक गाजर पहिलं त्याला सोलून घ्यायचं मस्तपैकी, सगळीकडून कर त्याला उघडं, घे सोलून मस्तपैकी. सगळं कातड काढून झालं की त्याला पण आपल्याला कसं चिरायचं आहे, उभं, लक्षात ठेवा उभं चिरायचं. आणि त्याचे बारीक पहिले तुकडे करून घेऊ आपण आणि मग त्याला उभं कापाय चालू करू. हे काट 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 काट, पहिल्यांदा उभे तुकडे करायचे आणि त्या तुकड्याचे परत बारीक तुकडे करायचे. खाताना कसं चांगलं लागलं पाहिजे. आपल्या तिन्ही वस्तू कशा कापल्यात आपण उभ्या. आता घे आलं, कर त्याला खिसून बारीक. लसूण बी घे, कर त्याला खिसून बारीक. जर आलं लसूण आवडत असेल चवीला खायला तर मग मोठं तुकडं टाकायचं. आमच्यात कोणाला लय आवडत नाही त्यामुळं खिसूनच टाकतात, नाही तर मग लय वतवत होती. आल्याचा तुकडा आला, लसणाचा तुकडा आला, त्यापेक्षा बारीक करून टाकायचं म्हणजे कोणाला कळतच नाही खाल्लं तरी. आणि तोपर्यंत आपलं सोया चंक पण चांगलं फुगलंय. सोया चंक बघा कसं मस्त फुगलंय सगळं पाणी वरपून. आता सोया चंक बाजूला ठेवू आणि गॅस पेटून घेऊ. गॅस पेटवला रे पेटवला, थोडं त्याला गरम होऊन द्यायचं भांड्याला आणि मग घ्या तेल आणि टाक तेल, घे तेल टाक तेल, घे तेल टाक तेल, घे तेल टाक तेल. अरे बास किती टाकतो, अरे चमचा छोटा आहे, 6 ते 8 चमचे टाकून घेतो, चमचा छोटा आहे आज. तेल टाकून झालं रे झालं की पहिल्यांदा आपलं सगळं मिश्रण ह्यात टाकून देऊ. आपलं आलं लसूण मस्तपैकी त्याला उकळी येऊ दे, आली की त्याला मस्तपैकी त्यात मिक्स करून घ्या, पटकन मिक्स करून घ्या त्याला. आणि मग बघा पुढं कसं दाखवतो तुम्हाला आता काय काय करायचं. आलं लसूण थोडं तेलात मिक्स होऊ द्या, जरा जरा ते मिक्स व्हायला लागलं, तेल जरा उकळी द्यायला लागलं की पुढचं सांगतो तुम्हाला. आता घ्या आपला कांदा, कांदा त्यात द्या सोडून.
कांदा मस्तपैकी सोडला की परत त्याला छानपैकी मिक्स करून घ्या. कांदा थोडा जरा चांगला त्यात मुरला आलं लसणाबरोबर की मग पुढची वस्तू घ्यायची, त्याला चांगलं मिक्स करायचं बरं का, सुट्टी नाही द्यायची. कांदा लय मोठा नका ठेवू, नाही तर एकदमच घासात एकदम मोठा कांदा येईल. जरा त्याचे बारके बारके ठेवायचे आणि मग घ्या आपलं गाजर, गाजर टाकून घ्या त्याच्यात आणि परत घ्या त्याला छानपैकी मिक्स करून. प्रत्येक वस्तू टाकली की मिक्स करायची, एकदम टाकून मिक्स करत नाही बसायचं. हां, मग आता घ्या शिमला मिर्च एक घे मिक्स करून, ती पण एक एक टाक मिक्स कर, एक एक टाक मिक्स कर, प्रेमाने करायचं, प्रेम पण त्यात वाढलं पाहिजे. हां, आता कसं एकदम मस्त कलरवालं दिसतंय, हे हिरवं लाल कांदा बिंदा, हा अजून तर पुढं लय भारी दिसणार आहे. आता आपण त्याच्यात टाकूयात आपण घेतलेलं मीठ, चवीनुसार टाकायचं बरं का. मीठ टाकल्यानंतर परत त्याला मिक्स करून घ्यायचं. हे दान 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 घे मिक्स करून, सगळं छानपैकी मिक्स करायचं. मिक्सिंग लय महत्त्वाचं आहे, एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. आता घ्या आपली चिली पेपर पावडर, ती पण मिक्स करून घ्या, ब्लॅक पेपर पावडर, हां ती पण चांगली मिक्स करून घ्या त्याच्यात. ती पण छानपैकी मिक्स झाली की आता थोडं पाणी ओतायचं त्याच्यात. घे पाणी, घे पाणी. हां, पाणी ओतून झालं की मग त्याला चांगली वाफ येते आणि चांगलं मिश्रण होतं. पाणी ओतणं गरजेचं आहे, नाही तर सॉस डायरेक्ट ओतला की आगीचा भडका होईल बरं का. हां, पाणी ओताय नाही विसरायचं. थोडा वेळ झाकण ठेवून त्याची वाफ जाऊ द्या आणि मग झाकण काढा. हे कसं मस्त झालंय बघा. आता आपल्याला सॉसचा विचार घेतला पाहिजे, पण एक लक्षात ठेवायचं बरं का, पाणी ओतायचं, हां डायरेक्ट सॉस नाही ओतायचं. आता घ्या पहिलं सॉस मस्तपैकी टाकून घ्यायचं त्याच्यात, हां न विसरता तिन्ही सॉस आपल्याला टाकायचे न विसरता. हे झालं आपलं कलर येण्यासाठी आणि मस्त चव लागण्यासाठी बरं का. चायनीजची मेन जादू ह्यातच आहे, नाही तर पुलावासारखा भात लागेल. आता दुसरं पण टाकून घ्यायचं पाण्यासारखं मस्त, लिमिटेड टाकायचं, लय नाही टाकायचं बरं का. आता कसं चायनीजसारखं त्याला फ्लेवर आलाय, वास पण एकदम मस्त यायला लागलाय त्याचा. आता आपल्याला टाकायची शेजवान चटणी, म्हणजे मस्त त्याला रंग चढेल आणि चव पण येईल. चवीनुसार गरजेनुसार टाका, लय पण टाकली तर आती तिथं माती, मापात टाका. शेजवान चटणी आपली झाली टाकून की त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता रंग कसा आला आता चायनीजसारखा, मगाशी कसं लाल हिरवं दिसत होतं, आता नुसतं लाल लाल.
एकदम प्रॉपर चायनीजसारखं. आता आपले सोया चंक घ्यायचे, जे पाण्यात होते त्याला पिळून घ्यायचं बरं का, चांगलं पिळायचं त्यातलं पाणी. हां, पाणी मस्त पिळायचं आणि त्यात टाकून द्यायचं. पाणी पिळायचं, टाकून द्यायचं. सगळे सोया चंक आत्ताच टाकून द्यायचे, काहीच नाही ठेवायचं त्यात. जेवढे घेतले तेवढं सगळं टाकून द्यायचं. सोया चंक टाकले रे टाकले की आता त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मी तर लई टाकल्यात, मला लई आवडतात सोया चंक. हे मस्तपैकी त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. काय चांगला रंग, चटणी सगळं त्याच्यावर मस्तपैकी लेप चढला पाहिजे. छानपैकी मिक्स केलं कसं दिसतंय आता मंडळी, एकदम मस्त तोंडाला पाणी सुटलं का नाही? एकदम छानपैकी मिक्स करून घ्या. हे स्टार्टर म्हणून पण काय काय लोक खातात बरं का सोया चंक. हां, आपल्याला राईस टाकायचा त्याच्यात. आता आपण काय बनवतोय, सोया चंक चायनीज राईस. भात मस्तपैकी गरजेनुसार टाकून घ्यायचा. भात टाकून झाला की त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायला अजिबात मागं हटायचं नाही, चांगलं मिक्स करायचं. धन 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 मिक्स करायची. आता ही शेवटची प्रोसेस आहे आपली. त्याने त्याच्या भातावरती चांगला मसाला बिसाला चढणार. कसं दिसतंय टवटवीत. आता अजून तर चांगलं लाल बुंद झालं तर बघा कसा रंग येईल त्याला. चांगलं मिक्स करायचं म्हणजे सगळ्या चटणी त्या भातावरती चढल. निम्मं मिक्स केलं तर मग अर्धा पांढरा भात अर्धा लाल भात होईल. तसं नाही पाहिजे बरं का. आता त्याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवू, म्हणजे वाफ जरा त्याच्या आतली बाहेर हळूहळू येईल आणि चांगला दम बसेल त्याला. थोड्या वेळाने झाकण काढून आपला राईस एकदम रेडी आहे, जवळजवळ एकदम छानपैकी तयार, मस्त एकदम लाल लाल बुंद. एक एक खायला एक चमचा घे, अजून दुसरा चमचा. आहा, मस्त दिसतोय का नाही? फायनली आपला राईस एकदम रेडी आहे. सोया चंक चायनीज राईस कसा दिसतोय, तोंडाला पाणी सुटलं का नाही मंडळी? तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये सांगा तुमचा राईस कसा झाला. आणि जमलं तर खायला बोलावं बरं का. हां.